नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या सगळ्यांच्या आवडत्या लाडक्या Ignite Academy. मित्रांनो, आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी आणि शिक्षक भरतीमध्ये दुसरा टप्पा ज्याची भरपूर मुलं आतुरतेने वाट बघत असतात, तर दुसरा टप्पा चालू झालेला आहे. दुसरा टप्पा चालू झाला होता हे सगळ्यांना माहिती होतं, पण प्रेफरन्स कधी येणार आणि ती प्रतीक्षा आता संपलेली आहे आणि प्रेफरन्स आपल्यासाठी सुरू झालेले आहेत. तर बघा, आता प्रेफरन्स आले, पण प्रेफरन्स आल्यानंतर काही गोष्टींची आपल्याला काळजी घेणं खूप गरजेचं आहे की आले प्रेफरन्स मग जनरेट कसे करायचे, जनरेट करताना काय काय गोष्टी आहे, कोणाला कोणाला प्रेफरन्स येणार आहे, काय काय, या सगळ्या गोष्टींवरती आपण चर्चा करणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला थोडीशी इन्फॉर्मेशन देतो की आता ज्यांनी आता मध्ये सेल्फ सर्टिफाय करण्यासाठी ज्यांच्यासाठी चान्स दिला होता आणि ज्यांनी ज्यांनी आपला फॉर्म सेल्फ सर्टिफाय केलेला आहे त्या सगळ्या उमेदवारांना मात्र दुसऱ्या टप्प्यातले प्रेफरन्स आलेले आहे. आता प्रेफरन्स आले तर प्रेफरन्स देताना पण काही गोष्टींची काळजी घेणार आहे. त्यांनी त्यासाठी या सगळ्या सूचना दिलेल्या आहेत. या सूचनामध्ये काय काय आहेत, कशा कशा प्रकारे आहेत, या सगळ्या गोष्टींवरती आपण चर्चा करणार आहोत. तर बघा, पहिल्यांदा त्यांनी बेसिक माहिती दिली की ही आपली परीक्षा झाली होती 2022 मध्ये परीक्षा झाली होती. 2023 ते 2000 म्हणजे 22/2/2023 ते 3/3/2023 या कालावधीवर आपली पेपर झाली होती. एवढे एवढे लोक बसले होते, 2,16,000 वगैरे असे. ही आपली माहिती आपल्या सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना पाठ झालेली आहे. पण आता त्यांनी उल्लेख केलाय की यावेळेस म्हणजे शिक्षकांची भरती त्या व्यवस्थापने रिक्त असलेल्या कोणाकोणासाठी असणार आहे. तर बघा, पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी, नववी ते दहावी, अकरावी ते बारावी, डीएड कॉलेज या सगळ्या गटासाठी हे प्रेफरन्स असणार आहे. आणि प्रेफरन्समध्ये महत्वाची गोष्ट, फक्त विथ इंटरव्ह्यू आणि विदाउट इंटरव्ह्यू दोघांसाठी पण असणार आहे. काहींना वाटतं फरक विदाउट वाल्यांसाठीच आहे का की विथ वाल्यांसाठीच आहे का, तर हे जे प्रेफरन्स आहे हे प्रेफरन्स विथ इंटरव्ह्यू वाल्यांसाठी पण आहे आणि विदाउट इंटरव्ह्यू वाल्यांसाठी पण आहे. या दोघांसाठीचे प्रेफरन्स आहे. म्हणजे तुम्हाला आलेले प्रेफरन्स दोन्ही पद्धतीने असणार आहे आणि ते तुम्हाला काय करायचे आहे, जनरेट करायचे आहे. बरं, मी माहिती देतो तुम्हाला हळूहळू. बघा, हे प्रेफरन्स किंवा हे कुठे बघायला मिळेल तर आपली त्यांची साईट आहे mahateacherrecruitment.org.in या संकेतस्थळावर तुम्ही जे सेल्फ सर्टिफाय केलेलं आहे आणि त्याच उमेदवारांना सहभागी होता येणार आहे. नवीन उमेदवारांसाठी हा चान्स नाही की जे सध्या तयारी करताय सर आम्ही द्यायचं का, तर तुमच्यासाठी नाहीये. ज्या मुलांनी अगोदरची अभियोग्यता दिलेली आहे आणि त्याच्यानंतर त्यांनी स्वतः सेल्फ सर्टिफिकेशन कंप्लीट केलं आहे त्याच लोकांना हे चान्सेस असणार, इतरांना मात्र चान्सेस नसणार आहे. ते पुन्हा पुन्हा लक्षात घ्या. त्यानंतर प्रेफरन्स कधीपर्यंत जनरेट करायची, कधीपर्यंत लॉक करायची ही डेट महत्वाची आहे मित्रांनो. तुम्हाला बघा, लॉक करण्याची सुविधा 25/4/2025 म्हणजे आजपासून स्टार्ट होते. 25/4/2025 ते 2/5/2025 म्हणजे येणाऱ्या 2 मे पर्यंत, म्हणजे आजपासून येणाऱ्या 2 तारखेपर्यंत हे प्रेफरन्स तुमच्यासाठी जवळपास 7 ते 8 दिवस आपले आजपासून पकडले तर तेवढे दिवस ही सुविधा उपलब्ध असणार आहे. आणि याच तारखेमध्ये म्हणजे याच वेळेत तुम्हाला हे प्रेफरन्स जनरेट करायचे आहे आणि सोबत लॉक सुद्धा करायचे आहे. म्हणजे दोन्ही गोष्टी यामध्ये तुम्हाला कंप्लीट करायच्या आहे.
तर बघा अजून काय काय सांगतोय, विदाउट इंटरव्ह्यू आणि विथ इंटरव्ह्यू म्हणजे मुलाखतीशिवाय आणि मुलाखतीसहित हे दोन्ही पर्याय उपलब्ध आहे. आणि जेव्हा तुम्ही जनरेट करणार असाल तर तेव्हा दोन्ही मधले प्रेफरन्स जनरेट अगोदर करून घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर ते लॉक करायचे आहे. याच्यावर सेपरेट व्हिडिओ पण आपण बनवणार आहे, पण सध्या काही महत्वाच्या गोष्टी त्याबद्दल मी तुम्हाला बोलतोय. बघा, प्रेफरन्स जनरेट करताना जी जी तारीख तुम्हाला दिली त्याच तारखेमध्ये जनरेट करून त्याच तारखेमध्ये लॉक करायचे आहे, म्हणजे ऐन वेळेस गोंधळ नको म्हणून या तारखेचा विचार करा. आणि एकदा एक व्हिडिओ येईल आपला, तो डिटेल्स बघा आणि त्याच्यानंतर तुम्ही जनरेट करू शकता आणि त्यानंतर तुम्ही लॉक पण करू शकता. बरं, पुढे काही महत्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत त्यांनी की जे प्रेफरन्स येणार आहेत आपल्याला, हे प्रेफरन्स आपली पात्रता काय आहे, की आपले सब्जेक्ट काय आहे, आपण कोणत्या वर्गासाठी पात्र आहोत याच्याच नुसार येणार आहे. पण जर का काही प्रेफरन्स तुमच्या पात्रतेनुसार आलेले नसतील, समजा माझं ग्रॅज्युएशन हिंदी विषयात झालंय आणि मला इंग्रजी विषयाचे प्रेफरन्स दिसत आहे किंवा विज्ञान विषयाचे प्रेफरन्स दिसत आहे, तर असे जर प्रेफरन्स आलेले असतील तर मित्रांनो असे प्रेफरन्स देऊ नका. कारण त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की जर एखादा प्रेफरन्स चुकून तुम्हाला आलेला असेल तर असे PreferenceLock करू नका आणि त्या प्रेफरन्सवर तुमची निवड झाली असेल तर ती तुम्हाला पूर्णतः बाद केली जाईल. म्हणून येणाऱ्या भरतीमध्ये आपला चान्स चुकू नये म्हणून असे प्रेफरन्स देऊ नये. किंवा बऱ्याच जणांनी सांगितलंय की क्वालिफिकेशनची डेट दिली त्यांनी आणि त्या क्वालिफिकेशनच्या अगोदर तुम्ही जर पात्र होता आणि आता नवीन क्वालिफिकेशन तुम्ही ऍड केलं आणि नवीन प्रेफरन्स तुम्हाला येत आहे तर असे प्रेफरन्स सुद्धा देऊ नका. कारण जी तारीख आपल्याला दिलेली आहे फेब्रुवारीची त्याच तारखेच्या आतमधलं आपलं एज्युकेशन पकडलं जाणार आहे किंवा आपण पात्रता काय काय त्याच पकडलं जाणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही पात्र होताय आणि मग तुला नवीन प्रेफरन्स येत आहे तर असे प्रेफरन्स जनरेट झाले असले तरी सुद्धा काय करा, ते प्रेफरन्स देऊ नका. ही काळजी मात्र घ्यायची आहे. बऱ्याच जणांना वाटतं सर मी असं असं करतोय बघूया, पण नका मित्रांनो, कारण याच्यामुळे काय होऊ शकतं, मे बी तुम्ही दिलेल्या प्रेफरन्समध्ये तुम्हाला पहिला प्रेफरन्स दुसरा प्रेफरन्स तो मिळू शकतो आणि तो आल्यानंतर तुम्ही जर तिथं पात्र नसाल तर पुढचा चान्स तुम्हाला निघून जातो. कारण एकदा जर तुम्ही कोणत्या टप्प्यावर पात्र झाला तर पुढचे प्रेफरन्स तुमचे आपोआप काय होत असतात, निघून जातात. म्हणून पुढचे प्रेफरन्स निघून जातील आणि हाही चान्स हातातून जाईल. म्हणून या गोष्टीची काळजी तुम्हाला घ्यायची की आपण कोणत्या पदासाठी पात्र आहोत, म्हणजे माझं डीएड आहे, बीएड आहे, बरोबर आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन आहे, याच्यानुसार मी कुठे कुठे पात्र होतो, पहिली ते पाचवीसाठी पात्र होतोय की नववी पाचवी सहावी ते आठवीसाठी पात्र होतोय की नववी दहावीसाठी पात्र होतं की 11वी 12वीसाठी पात्र होतं, ज्या वर्गासाठी माझी पात्रता आहे, ज्या विषयासाठी पात्रता आहे, ही पण महत्वाची गरज आहे. ज्यांचं विज्ञान गणित नाही त्यांना विज्ञान गणितचे प्रेफरन्स आले होतं चुकून कधी कधी, कारण टेक्निकली गोष्टी असतात, कधी कधी चुकून होऊ शकतं, परत रिफ्रेश करून प्रेफरन्स जनरेट केल्यानंतर हा प्रॉब्लेम सॉर्ट आउट सुद्धा होतो. पण कदाचित एखाद्याने केलंच नाही आणि त्यांनी ते प्रेफरन्स पण दिले आणि त्या ठिकाणी तुमचा नंबर लागतो पण तुम्ही पात्रच नाही, पण तुमचा इतरही चान्स जातो. म्हणून या गोष्टीची आवर्जून काळजी घ्या की ज्या ठिकाणी मी पात्र आहे तेच प्रेफरन्स मी द्यायला पाहिजे, इतर प्रेफरन्स द्यायची नाहीये आणि वेळेत प्रेफरन्स तुम्हाला लॉक करायचे आहे.
बघा, त्यांनी प्रत्यक्ष दिलंय की प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करण्यापूर्वी उमेदवारांनी स्वतःच्या शैक्षणिक, व्यावसायिक व इतर अर्हतेनुसार प्राधान्यक्रम जनरेट झाले असल्याची खात्री करावी. जर टेक्निकली काही प्रॉब्लेम येतो, बघा काही तांत्रिक बाबीमुळे अपवादा प्रकरणी जनरेट झालेले प्राधान्यक्रम उमेदवाराच्या शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेशी सुसंगत नसतील तेथे अपात्र उमेदवारांची निवडीसाठी मुलाखतीसाठी शिफारस होणार नाही. त्यामुळे असे प्राधान्यक्रम उमेदवारांनी लॉक करू नये. असे केल्यास परिणाम उमेदवार पात्र नसलेल्या पदावर नियुक्ती मुलाखतीसाठी शिफारस झाल्यास त्यास तो स्वतः जबाबदार असणार आहे आणि त्या भरती प्रक्रियेतून तो स्वतः बाद पण होऊ शकतो. त्याच्यामुळे याचा परिणाम तुम्ही तुमच्या सर्वस्वी जबाबदारीवर तुम्ही स्वीकारू शकता. ही बाब आवर्जून लक्षात घ्यायची. आपण पात्र आहोत का, आपल्याला प्रेफरन्स खरंच बरोबर आहेत का, हे स्वतः खात्री करून घ्यायचं आहे. कारण टेक्निकली एखाद्या दुसऱ्या चुका होऊ शकतात, याची काळजी मात्र आपल्याला घ्यायची आहे. त्याचबरोबर बघा, ज्या उमेदवारांनी 12/2/2023 नंतर शैक्षणिक व्यावसायिक अर्हता अथवा कोणती अर्हता प्राप्त केलेली अथवा दिनांक 12/2/2023 नंतर अर्हता प्राप्त असताना देखील 12/2/2023 पूर्वी उत्तीर्ण केली आहे अशी माहिती दिली. म्हणजे दिलेल्या तारखेच्या नंतर एखादी गोष्ट तुमच्याकडे येते, एखादी शैक्षणिक अर्हता तुमची वाढली पण तुम्ही तिला नमूद केलंय आणि तारीख मात्र जुनीच टाकली आणि असा जर गोंधळ असेल आणि त्यानंतर वाढीव अर्हतेचे प्राधान्यक्रम उमेदवारांना प्राप्त होत असतील, असे प्राधान्यक्रम कोणत्याही परिस्थितीत लॉक करू नयेत. पुन्हा पुन्हा हीच गोष्ट आवर्जून सांगतो मित्रांनो, ज्या गोष्टीसाठी आपण पात्र नव्हतो या तारखे 12/2/2023 नंतर कोणतीही शैक्षणिक पात्रता, व्यावसायिक पात्रता तुमची पकडली जाणार नाहीये. इथे मात्र एक गोष्टीचा अपवाद मात्र त्यांनी दिलेला आहे, तो म्हणजे सीटीईटीचा रिझल्ट. बघा, डिसेंबर 2022 या शिक्षक पात्रता परीक्षेचा निकाल मात्र म्हणजे सीटीईटी डिसेंबर 2022 ला आली होती, निकाल कधी लागला होता 10/4/2023 ला घोषित केला होता आणि या कारणास्तव सीटीईटी उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना मात्र प्राधान्यक्रम उपलब्ध होतील. एवढाच अपवाद आहे, बाकी कोणताही अपवाद नाही. बाकी सगळ्यांसाठी 12/2/2023 ही काय आहे, ही एज्युकेशनची म्हणजे तुमच्या शैक्षणिक पात्रतेची शेवटची तारीख आहे. त्याच्यानंतर तुम्ही कुठेही पात्र होत असाल तर त्याला त्याच्यानुसार जर तुम्हाला प्रेफरन्स येत असेल तर तुम्ही त्याला पात्र नाहीयेत, ते प्रेफरन्स मात्र तुम्हाला द्यायचे नाहीये. त्याच्यानंतर स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेल्या माहितीच्या आधारे प्राधान्यक्रम जनरेट होतील. स्वप्रमाणपत्रामध्ये जर चुकीची माहिती टाकली असेल, म्हणजे बऱ्याच जणांनी काय टाकलं, स्वप्रमाणपत्रात माहिती चुकीची माहिती टाकली असते किंवा काही अडचणी असतात आणि त्याच ठिकाणी त्यांनी ती माहिती दिली आणि आता ते प्रेफरन्स आलेले असेल तर तसे प्रेफरन्स सुद्धा लॉक करू नका. जर तुम्ही कास्ट सर्टिफिकेट वगैरे याच्यामुळे जर तुम्हाला काही प्रेफरन्स गोंधळ होत असेल त्याचाही माहिती तुम्ही विचार करू शकता. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, एकदा जनरेट केलेले प्रेफरन्स तुम्ही लॉक केले, सगळ्या गोष्टी झाल्या आणि तुम्हाला वाटतं नाही मला काहीतरी चेंजेस करायचे आहे. आता चेंजेस करायचे आहेत म्हटल्यानंतर काय, तर तुम्ही पुन्हा एकदा तुमचे प्रेफरन्स डिलीट करू शकता आणि पुन्हा नव्याने प्रेफरन्स देऊ शकता. पण याबद्दल त्यांनी सांगितलं की असं तुम्ही जास्तीत जास्त फक्त 3 वेळा करू शकता. म्हणजे प्रेफरन्स आले, जनरेट झाले, लॉक पण केले, परत तुम्ही डिलीट करू शकता, परत लॉक करू शकता, परत डिलीट करू शकता, असं फक्त 3 वेळे करू शकता. त्याच्यापेक्षा जास्त वेळेसाठी तुम्ही अशी प्रोसेस करू शकत नाही. म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त वेळेस तुम्हाला मात्र करता नाही. म्हणजे जनरेट करणे आणि डिलीट करणे हे पण तुम्हाला त्या वेळेतच करायचं आहे आणि हे फक्त एकदा 3 वेळेस तुम्ही करू शकता. म्हणजे लॉक करून परत सांगतो बरं का, जनरेट तुम्ही किती वेळेस करू शकता, पण लॉक केल्यानंतर परत डिलीट करून पुन्हा लॉक करणे ही प्रोसेस फक्त 3 वेळेस करू शकता. त्यानंतर त्यांचं म्हणणं आहे की बघा, उमेदवारांनी प्राधान्यक्रम लॉक करावे त्यासाठी कोणती मर्यादा नाही. उमेदवार पात्र असल्यास तिथे सर्व प्राधान्यक्रम, म्हणजे किती मला आलेले समजा प्रेफरन्स 200 प्रेफरन्स आहे, तर मी किती PreferenceLock करावे, तर तुम्ही सगळेचे सगळे PreferenceLock करू शकता. तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढेही लॉक करू शकता जेथे तुम्ही जाणार आहे. आणि मी तर या मताचा आहे की ज्या ठिकाणी तुम्ही नोकरी करणारच नाही असे प्रेफरन्स मात्र देऊ नका. का की जर ज्या व्यक्तीला त्याची गरज आहे तो तिथे पहिला जाऊ शकतो. जर तुमच्या प्रेफरन्समुळे त्याला ते प्रेफरन्स येण्यास उशीर होऊ शकतो, कदाचित ते प्रेफरन्स हातचे जाऊ शकतात, तुम्ही जाणारच नाही तर असे PreferenceLock करून त्याचा आणि तुमच्या दोघांची बी नोकरीची हे कशाला डिस्टर्ब करायची, म्हणून असे प्रेफरन्स शक्यतो करू नका. यांनी कोणती अट दिली नाही की तुम्ही एवढेच करा तेवढेच करा, तुम्ही सगळे प्रेफरन्स देऊ शकता, पण जिथे आपण जाणार नाहीये, जिथे नोकरी करणार नाही, मग असे प्रेफरन्स देऊन इतर उमेदवारांना डावलण्यापेक्षा तिथे आपण जर बसत नसेल तर असे प्रेफरन्स देऊच नका. आणि आणखीन एक महत्वाची गोष्ट बघा, उमेदवाराचं लॉग इन हे OTP base असलेलं आहे आणि OTP तुमच्या मोबाईल नंबरवरती येतो, तर नोंद केलेला मोबाईल क्रमांक OTP येणार आहे. यास्तव ज्या उमेदवारांना लॉग इन करण्यासाठी त्यांचा मोबाईल क्रमांक बदल करून घ्यायचा आहे, आता बऱ्याच जणांचे नंबर बदलले आहे, काहींचं सिम हरवलेलं आहे, असे काहींचे प्रॉब्लेम येतात, तर त्यांनी काय करायचं, त्यांना जर त्यांचा नंबर बदलायचा असेल तर त्यांनी नजीकच्या शिक्षण अधिकारी, प्राथमिक किंवा माध्यमिक शिक्षण निरीक्षक जे काय असेल इथल्या कार्यालयामध्ये विनंती अर्ज करायचा, त्यांचा ओळखीचा पुरावा द्यायचा विथ ID proof, जो पण तुमचा ID proof असेल तो ID proof द्यायचा, तुमची सगळी डिटेल्स द्यायची आणि तिथून तुम्ही तुमचा मोबाईल नंबर बदलू शकता. उमेदवारांनी पोर्टलवर स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेली माहिती विचारात घेऊन त्यांना प्राधान्यक्रम जनरेट झालेले आहे. ओके, उमेदवारांनी पोर्टलवर अपलोड केलेली शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेचे प्रमाणपत्र, जात प्रवर्ग, समांतर आरक्षण प्रमाणपत्र, सवलती संबंधी प्रमाणपत्र जरी अपलोड केली असली तरी त्यापैकी कोणत्याही प्रमाणपत्राची पडताळणी झालेली नाहीये. म्हणजे तुम्ही OBC आहात, SC आहात, ST आहात, ही जी माहिती तुम्ही टाकली, तुम्ही तुमचे सगळे प्रमाणपत्र अपलोड केले आहे, पण ते खरे आहे की खोटे आहे, तो आणि एखादा खेळाडू असेल, कोणी प्रकल्पग्रस्त असेल, कोणी समांतर आरक्षणातून फायदा घेतोय, परंतु त्यांनी अपलोड केलेले प्रमाणपत्र योग्य की अयोग्य हे मात्र चेक केलेलं नाहीये. मग असे प्रमाणपत्र जेव्हा चेकिंगसाठी येणार आणि तुम्ही सिलेक्शन मध्ये होणार, बघा जेव्हा तपासण्यात आले नाही त्यामुळे उमेदवारांनी केलेली कोणत्याही दाव्याचा पुष्टार्थ संबंधित कागदपत्र शिफारशीनंतर संबंधित तफावत आढळून आली. समजा तुम्ही सांगितलं की मी या या कास्ट आहे, माझ्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे, ते सगळं केलं, पण जेव्हा तपासणीमध्ये तुम्ही त्या कास्टच्यात नाही किंवा कास्ट सर्टिफिकेट नाही किंवा कोणी भूकंपग्रस्त आहे, कोणी प्रकल्पग्रस्त आहे किंवा कोणी अनाथ आहे, असे सर्टिफिकेट तुम्ही टाकता आणि त्यात जर तुम्ही पात्र होत नसाल तर तुम्ही त्या भरती प्रक्रियेतून बाजूला येता. बघा त्यामध्ये कोणती तफावत आढळून आल्यास कोणत्याही टप्प्यावर संबंधित उमेदवाराची उमेदवारी रद्द केली जाते. यास्तव उमेदवारांनी प्राधान्यक्रम करतेवेळी आवश्यक ती खबरदारी घ्यायची आहे.
म्हणजे तुम्ही जे प्राधान्यक्रम देणार असाल ते प्राधान्यक्रम व्यवस्थित आपण खरंच पात्र आहोत का, फसवत आहोत याने नाही यायची. त्यामुळे कोणालाही फसवणं वगैरे ह्या गोष्टीपासून आपल्याला कोणतीही गोष्ट करायची नाहीये. त्यामुळे ज्या ज्या गोष्टीसाठी प्रामाणिकपणे पात्र आहोत आपली उमेदवारी तिथे आपली काहीच अडचण येणार नाही, अशा ठिकाणी तुम्ही सगळ्या गोष्टी देऊ शकता. आणि या सगळ्या गोष्टींची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आता सध्याच तुर्तास आम्ही काय करावं मित्रांनो, सध्याच तुर्तास तुम्ही लॉग इन करून तुम्ही प्रेफरन्स जनरेट करून ठेवू शकता. या प्रेफरन्सचा व्यवस्थित अभ्यास करा की आपल्याला कोणकोणते प्रेफरन्स आलेले आहेत, यामध्ये आपण कोणकोणत्या ठिकाणी पात्र झालो आहोत, या सगळ्यांची यादी विदाऊट इंटरव्ह्यू वाले आणि विथ इंटरव्ह्यू वाले असे दोन्ही प्रेफरन्स जनरेट करून ठेवायचे आहे. आणि जनरेट केल्यानंतर त्याच्यामध्ये त्याचा व्यवस्थित अभ्यास करायचा, त्याचा क्रम लावून ठेवायचा की पहिला प्रेफरन्स कुठे द्यायचा, दुसरा कुठे द्यायचा, ही सगळी डिटेल्स तुम्ही आता तयार करून ठेवा. सध्या तुर्तास कोणीही प्रेफरन्स देऊ नका, अगोदर सगळी माहिती व्यवस्थित बघा, सगळी माहिती व्यवस्थित कलेक्ट करा आणि आपल्याला कोणत्या ठिकाणी आपल्याला प्रेफरन्स द्यायची याची पण डिटेल्स माहिती घ्या आणि अशी माहिती घेऊन नंतर प्रेफरन्स जनरेट करा. आता प्रेफरन्स जनरेट करून लॉक करणे वगैरे ह्या सगळ्या प्रोसेसबद्दल आमच्या अकॅडमीतर्फे एक नवीन व्हिडिओ किंवा नवीन सविस्तर माहितीचा व्हिडिओ तुम्हाला लगेच येणार आहे. तत्पूर्वी तुम्ही सध्या प्रेफरन्स जनरेट करून ठेवा आणि आपला अभ्यास करायला सुरुवात करा. ओके, या व्यतिरिक्त अजून काही माहिती पाहिजे असेल खाली नंबर स्क्रोल होतो आपल्या अकॅडमीचा, त्यावरती कॉल मेसेज करू शकता. TETच्या आणि टेटच्या खूप चांगल्या बॅचेस आपल्याकडे सुरू झालेल्या आहे मित्रांनो. गुरु 6.0 ची बॅच पण आहे, रेकॉर्डेड बॅचेस सुद्धा सुरू झालेल्या आहे, टेस्ट सिरीज सुद्धा सुरू झालेली आहे आणि फ्री टेस्ट सिरीज आपण महाराष्ट्रात सगळ्यात मोठी फ्री टेस्ट सिरीज सुद्धा आयोजित केलेली आहे. याच्यासाठी तुम्हाला अधिक माहिती पाहिजे खाली नंबर स्क्रोल होतो, त्या नंबरवरती कॉल मेसेज करा. ओके, चला भेटूया. Thank you, धन्यवाद, take care, all the best.